नमस्कार, सुनीताज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता गव्हाच्या पिठापासून खारी कशा बनवायच्या आहेत ते आपण पाहायचं आहेत. चला आपण बघूया. पीठ मळण्यासाठी आपण खोलगट असं वाडगा घेतलेला आहे. आता आपण 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. तसंच ओवासुद्धा अर्धा चमचा ते 1 चमच्यापर्यंत तुम्ही आपण सर्व करायचं आहे. तसंच या ठिकाणी पीठ मळण्यासाठी तेलाचा थोडा वापर करायचा आहे. आपण सध्या प्रथम कोरडं पीठ आहे ते एक जीव करून घेऊया. म्हणजे तेल, मीठ आणि ओवा हे सर्व मिक्स होतील. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीनं पीठ मळायचं आहे. पण चपातीला आपण जरा पातळ पीठ मळतो, पण या ठिकाणी आपण एकदम जरा घट्ट पीठ मळायचं आहे. थोडं तेल टाकून पीठ जरा मळून घेऊ आपण. आता आपलं पीठ मळून पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ 5 ते 10 मिनिटं झाकून व्यवस्थित ठेवायचं आहे. आपण गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे, ते जरा मुरेपर्यंत आपण या ठिकाणी मैदा 2 चमचे घेतलेला आहे हे पीठ, आणि या मैद्यामध्ये आपण आता 2 चमचे तूप घेऊया आणि हे मिश्रण आपण एक जीव करूया.
पीठ एकदम मस्त अशा प्रकारचं मऊ झालेलं आहे. आता या पिठापासून समान अशा प्रकारच्या चपात्या येण्यासाठी आपण याचे लहान लहान तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे आपण पिठाचा रोल करून घेतलेला आहे आणि याचा समान भाग होण्यासाठी आपण कट करून घ्यायचं आहे. आता हे समान अशा प्रकारचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे आपल्याला पोळपाटावर लाटायचे आहेत. आता याचाच पीठ लावायचं आहे आणि आपण ते लाटून घ्यायचं आहे. अतिशय पातळ अशा प्रकारचे ही चपाती करून घ्यायची आहे. करा. छान अशा प्रकारची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अतिशय पातळ अशा प्रकारची झाली पाहिजे. हे बघा, अतिशय पातळ अशा प्रकारची पोळी तयार. सगळ्या मी अशा प्रकारच्या पोळ्या मी लाटून घेतो. आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आता या चपातीवर आपण मैदा आणि तूप यांचं जे मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण याच्यावर लावायचं आहे आणि हे पूर्ण ठिकाणी आपल्याला लावता आलं पाहिजे. ज्याला हाताने लावता येतं त्याने हाताने लावा. थोडं कोरडं पीठ आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत दुसरी चपाती आपण त्याच्यावरच ठेवायची आहे.
आणि या चपातीला सुद्धा आपण हे तुपाचं आणि मैद्याचं मिश्रण आपण लावून घ्यायचं आहे. याच्यावर सुद्धा आपण थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. दुसरी चपाती ठेवायची आहे. आपण आता 4 चपात्या एकावर एक अशा ठेवून घेतलेल्या आहेत आणि या चौथ्या चपातीला सुद्धा आपण हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. थोडं पीठ पण या ठिकाणी टाकायचं आहे. आता या चपातीचं आपण घड्या घालायची आहे. आता जे आपण घडी घातलेले आहे त्या घडीला सुद्धा आपण तुपाचं आणि मैद्याचं मिश्रण हे लावून घ्यायचं आहे. तशीच दुसरी बाजूसुद्धा तशीच आपण घडी घालायची आहे आणि यावर सुद्धा तुपाचं मिश्रण आपण लावून घ्यायचं आहे. आता याची आपण घडी घालून घ्यायची आहे. याची पण घडी घालून घ्यायची आहे आणि हा झालेला उंडा आपण पुन्हा एकदा लाटून घ्यायचा आहे.
आणि हा प्लेन करून घेतल्यानंतर आपण चाकूने याला कट करायचं आहे. आता आपण चाकूने याचे भाग करायचे आहेत. जादा असलेला भाग आपण काढून टाकायचा आहे. बघा, समान अशा प्रकारचे आपण भाग केलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व पिठाच्या खारी आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना पुढची प्रोसिजरमध्ये तळायचं आहे. बघा, आता आपलं तेल पूर्णपणे तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपण एक एक खारी सोडून द्यायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला खारी तेलात तळायच्या आहेत. आता उरलेल्या जे आहेत ते मी तळून घेतो. बघा, हे आपल्याला स्लो गॅसवर आपल्याला हे तळायचे आहेत आणि किती बेस्टपैकी अशा प्रकारच्या त्या भाजलेल्या आहेत.
मित्रांनो, पप्पांनी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या खारी कशा बनवायच्या हे सांगितलेलं आहे. याचा जो कलर आहे तो गोल्डन ब्राऊन येतो गव्हाच्या पीठ असल्यामुळं. मैदा जर असेल तर तो व्हाईट कलरमध्ये तुम्हाला दिसतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.